रक्षाबंधनला बहिणीला साडी गिफ्ट द्यायची आहे किंवा भावाला ड्रेस गिफ्ट करायचा आहे तर या साड्या आणि ड्रेस विट्यात पहिल्यांदाच मिळणार आहेत. कोण म्हणतंय सेल बंद झालाय? सेल तर आत्ता सुरू झालाय. सिंगल साडी घ्या किंवा एकदम 5-6 साड्या घ्या, होलसेल रेटमध्येच मिळणार. तक्षशिला पैठणी 600ची 216 रुपयाला मिळणार. रजवाडी लिलन साडी 600ची 200 रुपयाला. कल्याणी सिल्क साडी 1300ची 693 रुपयाला. थाउजंड बुट्टा साडी 1000ची 460 रुपयाला. एवढंच नाही तर मार्केट गाजवणारी डोला सिल्क फक्त 396 रुपयाला मिळणार आहे. पार्टीवेअर क्रंची इन्स्टा साडी 1000ची फक्त 441ला मिळणार आहे. आणि हो, इथं भावासाठी एका शर्टवर दुसरा शर्ट फ्री मिळतोय. खादी, लिलन, जेंट्स, लायक्राच्या असंख्य व्हरायटीज इथं आहेत. यातील कोणतीही साडी घेतली तर बहिणीला आवडणारच. मग यायलाच लागतंय रवींद्र वस्त्र निकेतन, खानापूर रोड, विटा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात आता तयारी सुरू झाली आहे. नुकताच आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेले जयंत पाटील देखील आपल्या मतदारसंघात मोर्चे बांधणीस लागले आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना रोखण्याचं काम झालं आहे, पण त्यांनी सर्व राजकीय बॅरिगेट्स तोडत आमदारकी खेचून आणली. आता पुन्हा त्यांना रोखण्यासाठी महायुती पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरली असून त्यांचे खंदे समर्थक फोडले जात आहेत. मात्र आता शांत असणारे जयंत पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून विरोधकांसह स्वकीयांना निर्वाणीचा इशारा दिलाय. त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना बैठकीतच कडक शब्दात कान टोचले असून निवडणुकीवेळी गेला तर तुमचा करेक्ट कार्यक्रम करणारच असा दम भरलाय. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमधून जाण्याच्या विचारात असणाऱ्या अनेकांना काय करावं आणि काय नाही असा पेच निर्माण झालाय. राज्यात महायुतीचं सरकार आलं असून याआधी विधानसभा आणि आता होऊ घातलेल्या आगामी स्थानिक निवडणुकीत जयंत पाटील यांच्या विरोधात मोर्चा उघडण्यात आला होता. मात्र विधानसभेला जयंत पाटील थोडक्यात वाचले, पण आता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार पाटील यांना त्यांच्याच होमग्राऊंडवर खिंडीत अडकवण्याचा प्रयत्न महायुती करताना दिसत आहे. यासाठी जयंत पाटील यांच्याच मतदारसंघात तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष करण्यात आले आहेत. तसेच नुकताच राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांच्या खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली.
यामुळं जयंत पाटलांच्या विरोधकांना मोठी ताकद महायुतीकडून दिल्याचं दिसत आहे. आता तर त्यांचे खंदे समर्थक असणारे माजी मंत्री अण्णासाहेब डांगे व त्यांच्या दोन्ही मुलांसह त्यांचा गटच भाजपनं फोडलाय. यामुळं ओबीसीसह धनगर समाजाची ताकद आता विभागली जाणार आहे. तर आगामी स्थानिकसाठी सत्तेच्या महामार्गावर जाण्यासाठी अनेक पदाधिकारी प्रवेशासाठी धडपडत असल्याची जिल्ह्यात चर्चा आहे. यावरून जयंत पाटील यांनी ज्यांना सोबत थांबायचं आहे ते थांबतील, बाकीचे जातील, पण थोडं थांबा आणि बघा पुढं काय होतंय, असा इशाराच त्यांनी पक्ष फोडणाऱ्यांसह जाणाऱ्यांनाही दिलाय. पक्षातील अनेक जण सत्ताधाऱ्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळं ज्यांना जायचं आहे त्यांनी आत्ताच पक्ष सोडून जावं. मी आता मोकळाच आहे. महापालिका निवडणुकीवेळी जर कोणी पक्ष सोडला तर त्यांचा कार्यक्रम करू, असा सज्जड इशारा जयंत पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. सध्या अनेक जण सत्ताधाऱ्यांकडे जात आहेत, पण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनतेच्या मनात नाराजी आहे. लोकांचा कौल वेगळा आहे. तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्पष्ट दिसेल. भविष्यात पक्षाला चांगले दिवस येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढण्यात येणार आहेत. यात नक्की यश मिळेल. यामुळं सत्तेतील पक्षाकडे कोणी जाऊ नका आणि कोणाला जायचे असेल तर त्यांनी आत्ताच जावे. ऐनवेळी जाऊन कोंडी करायचा प्रयत्न करायचा नाही, अन्यथा आता मी मोकळाच आहे, बसून कार्यक्रम लावीन, असा दम पाटील यांनी कार्यकर्त्यांना भरला.